मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 6 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून डॉक्टर नर्गिस सय्यद व झरीना जमील बागवान यांनी आज महापालिका निवडणूक अधिकाऱ्यांकडे आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषात अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया उत्साहात पार पडली. अर्ज दाखल करण्यापूर्वी उमेदवारांनी हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब दर्गा येथे दर्शन घेतले. त्यानंतर मीरासाहेब दर्ग्यापासून महापालिका कार्यालयापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. कार्यकर्त्यांच्या जल्लोषात काढलेल्या या रॅलीमुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. यावेळी बोलताना डॉक्टर नर्गिस सय्यद यांनी सांगितले की त्या यापूर्वी नगरसेविका राहिल्या असून त्यांच्या कार्यकाळातील विकास कामांची दखल घेऊनच पक्षाने पुन्हा त्यांच्यावर विश्वास टाकला आहे. आमचा प्रचार हा केवळ शब्दांवर नव्हे तर कामांच्या जोरावर असेल. नागरिकांचा विश्वास आम्ही विकास कामांतूनच जिंकू, असे त्यांनी स्पष्ट केले. पुढे बोलताना त्यांनी प्रभाग क्रमांक 6 साठी अधिकाधिक निधी आणून मीरासाहेब दर्ग्याचा विकास, आरोग्य केंद्रांची सुविधा बळकट करणे तसेच मूलभूत नागरी सुविधा अधिक सक्षम करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे आश्वासन दिले. आगामी निवडणुकीत विकास हाच मुख्य मुद्दा राहील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आज सकाळीच आमचे नेते आदरणीय इद्रिसजी नायकवडी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळीच आमचं जरीना जमील बागवान व मी स्वतः डॉक्टर नरगिस शमशुरी सय्यद यांचा एबी फॉर्म आलेला आहे. त्यामध्येच आम्ही नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीतर्फे अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल करीत आहोत आणि 6मध्ये नक्कीच आम्ही नागरिकांच्या जोरावर आणि विकास कामाच्या जोरावर आणि आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.